नमस्कार. 97 कुळीच्या सातव्या भागात आपलं स्वागत आहे. 97 कुळी म्हणजे 96 कुळी मागे सोडून ज्यांचं एकच पुढचं कुळ आहे, जे स्वराज्याचं कुळ आहे, ते 97 कुळी. तुम्ही महाराष्ट्रात राहतात, तुमचं कुळ 97 कुळी आहेच. कारण महाराष्ट्र ही आपण एक असं राज्य आहे की जिथे बाय अँड लार्ज भारतात स्वातंत्र्यापासून आजपर्यंत न्याय, स्वातंत्र्य आणि समता आपण राबवली आणि चांगल्या पद्धतीने राबवली. त्याला काही अपवाद आहेत, त्यात काही वादच नाही, परफेक्ट नाही आहेत गोष्टी. पण महाराष्ट्र राज्याने भारतात जर तुम्ही मला विचाराल, सर्वात उत्तम काम महाराष्ट्र राज्याने केलंय. आणि हे आपण का करू शकलो? कारण आपल्या मागे ज्ञानेश्वर तुकारामपासून छत्रपती शाहू फुले आंबेडकर असा तो वारसा, ती एक अख्खी <clears throat> न्याय स्वातंत्र्य समतेची गंगा वाहतीये. आणि त्यामुळे मग म्हणतो की 97 कोळी म्हणजे काय, तर आपला तो सर्व लोकांचा एक समूह आहे, तो एक विचार आहे आणि ती एक कृती आहे. नुसती कृती फार महत्वाची आहे की ती कृती कंटिन्युअस तो न्यायाचा लढा, समतेचा लढा आणि स्वातंत्र्याचा लढा देणारे लोक जे आहेत ते 97 कुळी आहेत. तुम्ही जर तसे असाल, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही न्याय, स्वातंत्र्य आणि समतेच्या बाजूने आहात, तर तुम्ही 97 कुळी आहात, त्यात काहीच वाद नाही, हो का नाही? पण जर तुम्ही लाच आणि भिक्षा आणि भ्रष्टाचार ह्याच्यात जर गुंतला असाल आणि तुमच्या आई वडील काय करतायत, फॉरगेट it, हा तुमचा काका काय करतोय डझंट मॅटर, तुम्ही काय करताय हे महत्वाचं आहे. आणि जर तुम्ही न्याय आणि स्वातंत्र्य आणि समतेच्या बाजूने असाल तर तुम्ही 97 कुळी आहात. And that's all that this blog is about. तर आज आपण काय बोलूयात की आज आपण ट्रम्प हा विषय थोडा समजून घेऊ आणि मग त्यानिमित्ताने आपण बाळा ठाकरेंच्या बद्दल थोडंफार काही बोलू. पण आता आजपासून आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय करायचं आहे की कृती काय केली पाहिजे, की नुसते विचार, न्याय, स्वातंत्र्य, समता नुसतं बोलून उपयोग नाही, काय कृती केली पाहिजे, तर त्याबद्दल आपण थोडं थोडक्यात आज काही एक दोन विचार मी नक्कीच मांडेन. तर let's start with ट्रम्प. की डोनाल्ड ट्रम्प हे म्हणजे फार फार म्हणजे प्रचंड अजब रसायन निघालं की सुरुवातीला त्यांची अतिशय टिंगलटवाळी झाली, कारण ती व्यक्तीच तशी आहे की वाटेल ते बोलणार, धादांत खोटं बोलणार. बाय the way, अजिबात म्हणजे खरं बिरं बोलायचं काय नाही, वाटेल ते क्लेम करायचे, वाटेल तसं बोलायचं आणि सवंग लोकप्रियता पकडायची. हा ट्रम्पचा काय म्हणायचं त्याला, हातखंडा आहे. पण ते जरी सगळं खरं असलं तरी ट्रम्प आणि मोदी यांची तुलना होऊ शकते का? तर कारण बरेच लोक तशी ती तुलना करतात की ट्रम्प म्हणजे अमेरिकेतला मोदी आहे. तर मित्रांनो, ते तसं नाहीये. तुम्ही जर मला, मी थोडक्यात मोदींबद्दल माझं मत सांगतो. माझ्या मते मोदी नेतृत्व नाहीये. मोदी हा एक इम्पोज माणूस आहे, भारतावर नेतृत्व लादलेला माणूस आहे आणि तो बाहेरच्या शक्ती, परकीय शक्तींची ताकद RSSची आहेच आहे. पण RSS सुद्धा, मी भरपूर RSSच्या लोकांमध्ये बरीच वर्ष काढलेली आहेत, ते अजिबात तितके शार्प लोक नाही आहेत. स्ट्रॅटेजी असेल, इंटेलिजन्स असेल, देशभक्ती वगैरे तर सोडूनच द्या, कारण त्यांचं मूळच गद्दार कुळ आहे, त्यांचं कुळ गद्दार कुळ त्यांना म्हटलं पाहिजे. तर मोदी हा त्यांचं बाय प्रॉडक्ट आहे आणि ते प्रॉडक्ट जे आहे ते that is not capable, wouldn't have been capable of becoming a prime minister at all. माझ्या मते त्यांच्या मागे परकीय शक्ती आहेत. त्यामुळे मोदींची मी तुलना ट्रम्पची करत नाही, कारण ट्रम्प हे त्या मानाने स्वयंभू व्यक्तिमत्व आहे आणि ट्रम्पची तुलना करायची झाली तर मग आपण बाळासाहेब ठाकरेंशी करू शकतो. तर before we talk about Balasaheb Thackeray, आपण will talk about ट्रम्प, की ट्रम्प जे आहेत त्यांचा उदय झाला कसा अमेरिकेत. तर अमेरिकेचं जे मूळचं कॅरेक्टर आहे ना, ते अतिशय न्याय, स्वातंत्र्य, समतेचं आहे. म्हणूनच see, people like me, we are so proud. I really call myself American Maratha, की अमेरिकेची जी मूल्य आहेत तीच आपली मराठा साम्राज्याची, स्वराज्याची मूल्य आहेत, की न्याय, स्वातंत्र्य आणि समता. तिथं आपण असं बघत नाही की कोणाची जात काय आणि काय, म्हणून तो हो का नाही की आपल्याकडे म्हणून सर्व जातीचे लोक, अरे तुम्ही ब्राह्मण असाल नाही तर महार असाल नाही तर अजून धनगर असाल नाही तर अजून कोणी असाल, लढाऊ लोक आहेत, हो का नाही. तर अमेरिकेचं ते कॅरेक्टर आहे की अमेरिका काळाच्या ओघात सगळ्यांना आपलेसं करून घेण्याचा त्यांचा इतिहास आहे, 300 वर्षांचा तसा इतिहास आहे अमेरिकेचा. पण झालं काय की मागच्या काही वर्षांमध्ये अमेरिकेमध्ये इतकी इनइक्वॅलिटी वाढलेली आहे की काही विचारता सोय नाहीये. आणि मग त्यातल्या त्यात त्या स्थानिक लोकांना आता मात्र फारच त्यांना वाटायला लागलं की अरे सगळेच लोक येतात आणि पुढे जातात आणि आम्हाला नोकऱ्या नाहीयेत. ही वस्तुस्थिती आहे अमेरिकेमध्ये आज, खरंच वस्तुस्थिती आहे की सामान्य माणूस शिक्षण घेऊ शकत नाही, की अंडरग्रॅडचं शिक्षण म्हणजे काय, आपल्याकडे त्याला बॅचलर म्हणतात ना, त्याचं शिक्षण आता आजकाल अमेरिकेत चांगल्या कॉलेजमध्ये घ्यायचं झालं तर 3 ते 4 लाख डॉलरचा खर्च आहे. 3 ते 4 लाख डॉलर्स हे कुठल्याही सामान्य माणसाकडे नसतात अमेरिकेमध्ये. तर त्यामुळे मग काय झालं की इथल्या लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि मग त्याचं असंतोषाचं खापर कुणावर तरी फोडलं पाहिजे ना. तर ट्रम्प सारखा हुशार माणूस आला, तो म्हणला हे सगळे इमिग्रंट लोक आहेत ना, त्यांच्यामुळे तुमची ह्या वाईट अवस्था झालेली आहे. त्याच्यात मग अमेरिकेने युद्ध केली. त्या युद्धांमध्ये अमेरिकेचे प्रचंड पिढ्या होरपळून निघाल्या की त्यांना फार काही, एक मिनिट हा, इकडे खूप गडबड आहे, एक मिनिट. त्या मुलीच्या मैत्रिणी आल्या, त्यांचा सगळा आरडाओरडा चालू झाला. सो अमेरिकेने काय झालं, अमेरिकेने युद्ध केली आणि त्या युद्धामध्ये अमेरिकेचा जो मिडल क्लास आहे तो पूर्ण त्यातला एक जो वर्ग आहे की जो लढवय्या वर्ग आहे तो पूर्ण भरडून निघाला. कारण लक्षात घ्या, सैनिक हा सैनिक असतो, अमेरिकेचा असो नाही तर भारताचा असो, त्याची अवस्था तीच असते की तो प्रेमाने, देशाच्या प्रेमासाठी लढतो.
पण त्याला त्यातनं फायदा काहीच होत नाही. त्याचा हातपाय तुटतो, त्याचं डोकं सुन्न होऊन जातं, कारण त्यांनी इतका खून खराबा बघितलेला असतो. आणि मग त्या ज्यावेळी तो समाजात येतो, युद्ध करून अमेरिकेत परत येतो, तोपर्यंत त्याची बायको दुसऱ्या माणसाबरोबर लग्न करून निघून गेलेली असतात, मुलं बिघडलेली असतात, ह्याच्याकडे काय फार पैसे नसतात हातामध्ये, त्याला कोणी नोकरी देत नाही. अशी ट्रम्पच्या मागे या सगळ्या लोकांची ताकद की युद्धामुळे जे लोक होरपळले, अमेरिकन होरपळले, की भले त्यांच्यावर बॉम्ब नाही पडले, पण त्यांची, मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने की त्यांची पूर्ण त्यांची फॅमिली परिस्थितीच बिघडून जाते, कारण तुमचा माणूस तिकडे जाऊन इराकी लोकांवरती बॉम्ब टाकतोय, मग इकडे त्याचे पडसाद उमटतातच त्याच्या फॅमिलीमध्ये आणि समाजात सुद्धा. ते एक लोक झाले. आउटसोर्सिंगमुळे अमेरिकन लोकांचे जॉब गेले. प्लस अमेरिकेत इतकी इनइक्वॅलिटी वाढत गेली की पूर्वी मला आठवते, आम्ही ज्यावेळी नवीन नवीन अमेरिकेत आलो तर अमेरिका बरंच स्वस्त होतं, त्यामुळे ते तितकं चांगलं राहिलं नाही. तर ट्रम्पनी या सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊन खापर हे इमिग्रंट लोकांवर फोडायचं ही ट्रम्पनी रणनीती आखली आणि त्यात ते यशस्वी झाले आहेत. इतकंच नाही तर आज अमेरिकेचं राजकारण हे बऱ्यापैकी ट्रम्प एक हाती चालवत आहेत आणि हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे. पण एक मात्र आहे की ट्रम्पच्या मागे कोणी नाहीये. ट्रम्प हे स्वयंभू आहेत. ट्रम्पला असं नाहीये की त्यांच्या मागे अजून कोणी अब्जाधीश आहे, ते स्वतः अब्जाधीश आहेत. त्यामुळे मोदींशी तुलना त्यांची होऊच शकत नाही. पण ट्रम्पची तुलना मात्र बाळ ठाकरेंशी कशी होऊ शकते? कारण आपल्याकडे बाळासाहेब ठाकरेंनी तेच केलं ना की मराठी माणसांचा मुद्दा जो उचलला, मुद्दा चुकीचा नव्हता, मुद्दा अगदी चांगला आणि योग्यही होता. पण मग त्याची जी पुढची दिशा आहे की तुम्ही वाटेल ते सामान्य माणसाला उठाव लुंगी बजाव पुंगी किंवा सगळे उत्तर उत्तर प्रदेशमधले लोक, बिहारमधले लोक, ते काय सगळे वाईट आहेत का की त्यांना धरून धोडून झोडपायचं? अरे तुम्ही त्यांच्यावर हल्ला करा ना की जे इथे येऊन उद्योगपती झालेत आणि उद्योगपती आहेत आणि ते तुम्हाला नोकरी देत नाहीयेत. लक्षात आलं का? ते बाळासाहेब ठाकरेंनी केलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि मग बाळासाहेब ठाकरेंनी काय केलं की तुमचे पूर्वज प्रबोधनकार ठाकरे चाळीत राहायचे, तुम्ही स्वतः बाळासाहेब ठाकरे स्वतः चाळीत राहायचा, संडासाला जाताना तुम्ही लाईनीत उभे राहायचा तांब्या घेऊन, बरोबर आहे का नाही? तुम्ही चाळीमध्ये तुम्ही ते केलेलं आहे, तुम्ही ते लाईफ जगलेला आहात. आणि तुमची पुढच्या पिढ्या आता बघा बरं, काय टोलेजंग बंगले, काय थाट, बरोबर आहे का नाही? हे कुठून आलं? तुम्ही आम्हाला सांगा कुठून आलं? तर मराठी माणसांना बाळासाहेब ठाकरेंचा फायदा झालेला नाहीये. अमेरिकेत तेच घडणार आहे की अमेरिकेत ट्रम्प काय करणार आहे आता, की हुकुमशाहीसारखं वागणार, स्वतःच्या फॅमिलीचा प्रचंड फायदा जे चालू आहे ती मी तुम्हाला अनेक उदाहरणं सांगू शकतो. पण कशासाठी ते वेळ, त्यात वेळ आपण वेळ वाया घालवायची गरज नाहीये. ज्यांना जिज्ञासा आहे त्यांनी जरूर तपासून बघा की मागच्या अक्षरशः एक वर्षात ट्रम्पनी स्वतःच्या फॅमिलीचा काय फायदा करून घेतला हे तुम्ही थोडं जर गुगल केलं तर तुम्हाला समजेल. त्यामुळे त्याच्यात मी वेळ वाया घालवणार नाही. पण सांगायचा मुद्दा असा की ट्रम्प आणि बाळासाहेब ठाकरे दोघांची तुलना होऊ शकते की दोघं स्वयंभू प्रचंड वैचारिक ताकद, भाषणावर ताकद, लोकांच्या मनावर संमोहिनी घालून पण लोकांना चुकीच्या मार्गावर नेऊन स्वतःच्या फॅमिलीचा फायदा, हे दोन्हीकडे समान आहे. आणि त्यामुळे मराठी माणसांनी खरं काय करायला पाहिजे हे आता आपण पटकन तिकडे वळूयात. की पहिली गोष्ट, अरे आपण खरोखरच अतिशय स्वतःचा अभिमान बाळगला पाहिजे की इंग्रजांनी आपल्याला 200 वर्ष लाथाडलं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, 1818ला पराभव झाला, 1947ला निघून गेले, म्हणजे साधारणतः 150 वर्ष. 150 वर्ष, 125 वर्ष त्यांनी तुमच्यावर राज्य केलं, तुम्हाला पूर्ण ठेचलं, त्यांनी तुम्हाला बाजूला काढलं. हो का नाही? की मराठी माणसं दिल्लीमध्ये नाहीये त्याचं कारण ते आहे की एनडीए पुण्यात आहे पण एनडीए मध्ये मराठी माणसं नाही, त्याचं कारण ते आहे की ती जी व्यवस्था इंग्रजांनी निर्माण केली त्याच्यात त्यांनी मराठी आणि मुस्लिम दोघांनाही पूर्ण डावललं. हा, आणि तरी सुद्धा आपण हे राज्य आपल्या ताब्यात घेतलं आणि चांगलं केलं, पण आता ते पुन्हा बिघडते. तर त्याच्यावरती उपाययोजना काय हे खरंच आपण विचार केला पाहिजे. आज सकाळीच माझ्या वडिलांशी माझं बोलणं चाललं होतं आणि मग वडिलांना तेच म्हणलं की अरे काय म्हटलं, काय एक एक माणसं होऊन गेली महाराष्ट्रात, त्यांनी काय किती सिंचन, साधं सिंचन गोष्ट बघा की महाराष्ट्र निम वाळवंटी राज्य आहे. निम वाळवंटी राज्यामध्ये आपण सिंचन इतकं चांगलं केलं आहे की महाराष्ट्रात अरे द्राक्ष पिकतात आणि वाईन तयार होते. हा, त्याच्या उलट उत्तरेमध्ये दिल्ली वगैरे जिथे यमुना नदी वाहते आणि तिथे तुम्हाला पाण्यामध्ये आजकाल बोरवेल घेण्यासाठी 800, 900, 1000 फूट खाली जायला लागते, की जिथे बारमाही नद्या आहेत उत्तरेमध्ये. त्यांनी कधी काही सिंचनाचा विचारच केला नाही, कारण खाणं, भ्रष्टाचार हा एकच त्यांच्याकडे संस्कृती होती. आपल्याकडे ही सगळी जी मोठी मोठी माणसं होऊन गेली, वसंतराव नाईकांपासून शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, इव्हन शरद पवार, विलासराव देशमुख, हा, ही सगळ्या माणसांनी, अंतुलेंना भ्रष्टाचारासाठी तुरुंगात नाही झालं, राजीनामा द्यायला लागला. आणि काय भ्रष्टाचार केला? काही सिमेंटची पोती खाल्ली. अरे किती खाऊन खाऊन किती खाल्ली, हो का नाही? किती तुम्ही ते आकडे मोजा. आजकाल जे भ्रष्टाचाराचे आकडे येतात त्या हजारो कोटी वगैरे, त्याच्या तुलनेत ते काहीच नव्हतं. की हे लक्षात घ्या की असं नसतं, कुठली गोष्ट पूर्ण शुद्ध नसते, थोडंफार अशुद्ध गोष्टी झाल्या असतील महाराष्ट्र काँग्रेसकडून, पण बाय अँड लार्ज महाराष्ट्राला वारसा, मी म्हणालो तसं स्वराज्याचा वारसा आहे आणि त्यामुळे तिथं भ्रष्टाचार नाही किंवा नव्हता आणि तो आत्ता आला आहे. तर माझे वडील म्हणले अरे आता आपलीही माणसं तशी गेली बरं का, त्या मार्गाने सगळी गेली, हो का नाही? He must be talking about सगळी ही गद्दार मंडळी. आता मी काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाहीये, पण एक लक्षात घ्या, मी वडिलांना म्हटलं अहो गद्दार माणसं पूर्वी होती ना, सूर्याजी पिसाळ, खंडोजी खोपडे, गणोजी शिर्के किंवा चंद्रराव मोरे. आता चंद्रराव मोरे गद्दार नाही म्हणता येणार, पण स्वराज्याचा विरोधक होता. पण अहो एक मोरे, एक पिसाळ, एक शिर्के, एक खोपडे, they are just एक.
अनेक पिसाळ हे स्वराज्याचे पाईक होते, अनेक खोपडे, अनेक मोरे, अनेक शिर्के, किंबहुना बहुतांशी 99% लोक हे स्वराज्याचे पाईक होते आणि ते स्वराज्यासाठी झिजले. त्यामुळे आज हे जे एक दोन गद्दार माणसं आहेत आणि जे स्वतःच्या तुंबड्या भरतायत आणि ते तुम्हाला काहीतरी अक्कल शिकवतायत त्यांच्या लोकांच्या नादी लागून, ते म्हणजे महाराष्ट्र नाहीये, हे लक्षात घ्या. महाराष्ट्र म्हणजे सामान्य माणसं आहोत. आणि इतकंच नाही तर तुम्ही त्या दुसरे ज्या राज्यातले लोक आलेत त्यांना सामावून घ्या, त्यांना स्वराज्यात सामील करा, हो का नाही? स्वराज्य हे आपला वारसा आहे, त्याच्यात इतरांना सामील करून घ्या. आणि जे स्वराज्याचे खरे शत्रू आहेत, कोण शत्रू आहेत आपण बोलले मागच्या 6 भाग बघा तुम्ही नसतील बघितलं तर, लाच, भिक्षा आणि भ्रष्टाचार. लाच देणारा घेणारा कारकून सरकारमधला हा स्वराज्याचा नंबर 1 शत्रू आहे. तो स्वराज्य आतून पोखरतो, आपलं जे राज्य आहे ते आतून पोखरतो. भिक्षा, की जो भिक्षा खातो, फुकटचं खातो, आणि मग तो धर्म तो तुमच्या राजकारणात आणतो, त्याला हिंदुत्वाचं गोंडस नाव देतो आणि त्याच्याद्वारे जो परकीय शक्ती इथं आणून आपलं राज्य पोखरतो आणि उद्ध्वस्त करतोय, तो हिंदुत्ववादी, भिक्षावादी हा तुमचा दुसरा शत्रू आहे. आणि तिसरा शत्रू आहे भ्रष्टाचार करणारा माणूस, की अरे जे तुमच्या जीवावर इथं उद्योगपती झाला, महाराष्ट्रात एवढा मोठा झाला आणि इथं राहून तो जर तुमच्या स्वराज्यालाच विरोध करत असेल, तुमचे ते लोकशाही सगळी उद्ध्वस्त करत असेल, घोटाळे करत असेल, 40-45 हजार कोटीचा घोटाळा करून ते सगळं माफ करून मोदी साहेबांनी अनिल अंबानीची कंपनी काहीतरी 500-600 कोटीमध्ये ते सेटल केलं सगळं. हा, अरे ह्याला काय अर्थ आहे? म्हणजे कोणालाच काही शिक्षा होत नाही. I understand ना, मी MBA केलेले, लिमिटेड लायबिलिटी कॉर्पोरेशन वगैरे मला गोष्टी कळतात, पण तरी मला एक गोष्ट कळते की मग असा घोटाळेबाज माणसाला परत पुढचं कॉन्ट्रॅक्ट कसं काय मिळतं, राफेलचं कॉन्ट्रॅक्ट कसं काय मिळू शकतं? तर हे जरा लक्षात घेतलं पाहिजे. आपली अर्थव्यवस्था आपण ताब्यात घेतली पाहिजे. अनिल अंबानीला रेल मेट्रोचं कॉन्ट्रॅक्ट मिळालंच कसं? अशा बँकरप्ट माणसाला तुम्ही समाजात स्टँडिंग राहतं कसं, हो का नाही? की जे उद्योगपती स्वच्छ आहेत आणि जे स्वराज्य उभारण्यात मदत करणार आहेत त्यांचा उपयोग आहे. बाकीच्यांना घोडे लावले पाहिजेत, त्यांना ढुंगणावर लाथा घालून हाकलून दिलं पाहिजे. आणि तुम्ही जर एवढे सगळे जर महान उद्योगपती आहात की आमच्या खानदानात आमच्या रक्तात बिझनेस आहे, तुमच्या रक्तातला बिझनेस अमेरिकेत या आणि करा आणि दाखवा, बघूयात तुम्ही किती सक्सेसफुल होता. तुम्ही इंग्लंड अमेरिकेत जा, ऑस्ट्रेलियामध्ये जा, इस्रायलमध्ये जा. अरे इस्रायल लोक एवढीच राज्य आहे, ते लोक काय बिझनेस करतात जबरदस्त. आणि बिझनेस म्हणजे कसा, संशोधन, ज्ञान आणि विज्ञानातनं बिझनेस करतायत. त्यामुळे आता let's talk about कृती, की पुढची कृती काय करायची. तर दोन गोष्टी मला असं वाटतं आपल्या ब्लॉगमधून आपण खूप महत्वाच्या करूयात. एक म्हणजे आपलं जे सरकार आहे ते ज्या पद्धतीने संघटित आहे किंवा जसं घडलेलं आहे, त्याची जी रचना आहे ती रचना आणि काम करण्याची पद्धत ही जनतेच्या फायद्याची असली पाहिजे, बरोबर? तर ती जनतेच्या फायद्याची कशी असेल ते एक मराठी माणसांनी बघितलं पाहिजे की संपूर्ण, आणि फक्त महाराष्ट्राचं नाही, कारण आता विषय महाराष्ट्रापुरता राहिलाच नाहीये. कारण आता हे सगळे दिल्लीतनं येऊन आपल्याला जर आपल्याला अक्कल शिकवणार असतील आणि आपल्याला वरचढ होणार असतील तर दिल्लीत जाऊन त्यांच्यावर वरचढ होण्याची गरज आहे. आणि दिल्लीपासून ते सरकार जे बिघडलेलं सरकार आहे ते दुरुस्त करायचं, की त्याची रचना जनतेच्या जनताभिमुख रचना करणं आणि ते जनतेनुसार चाललं पाहिजे. म्हणजे सरकार दुरुस्त करणं हा एक फार मोठा अजेंडा आहे. त्याबद्दल आपण आपल्या ब्लॉगमध्ये आता पुढच्या सगळ्या भागमध्ये आपण ते एक बोलणार आहोत. आणि मग दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की आपली जी जनता आहे, आपले जे लोक आहेत ते शहरात पण आहेत आणि खेड्यात पण आहेत, दोन्हीकडे आहेत. आणि त्यांचं त्या सामान्य माणसाला उद्योजक बनवलं पाहिजे. उद्योजक त्यांनी स्वतः नोकऱ्या दिल्या पाहिजेत किंवा उद्योजक नाही तर त्यांनी ज्ञान स्वीकारलं पाहिजे, त्याचं उत्थान झालं पाहिजे. थोडक्यात काय की त्या व्यक्तीचं उत्थान झालं पाहिजे. आणि तशा पद्धतीच्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत की भले त्यांनी उद्योग करू देत, त्यांनी संशोधन करू देत, पण त्या माणसाला संधी मिळाली पाहिजे की त्याची जात काही असू दे, त्याचा इव्हन प्रांत काही फरक पडतो. राजस्थानमधला माणूस महाराष्ट्रात आला, it doesn't matter की तो राजस्थानी आहे का कोण आहे, एक लक्षात घ्या. कारण आपल्या स्वराज्याचा तो मंत्र आहे ना की अरे सगळ्यांना बरोबर घेऊन जा. त्यामुळे तिथं मराठी, राजस्थानी, गुजराती, मारवाडी असं करू नका, ते काही करण्याची गरज नाहीये. काय करण्याची गरज आहे की जी चोर आहेत ना त्या चोरांचा बंदोबस्त केला पाहिजे आणि त्यावरतीच लक्ष दिलं पाहिजे. तर या दोन गोष्टी लक्षात ठेवा की आपल्या आपल्या पुढच्या सगळ्या भागामध्ये आता आपण या दोन गोष्टींवरच फोकस करणार आहोत की सरकारची रचना, त्यात काय बदल केले पाहिजेत, सरकारची कामाची पद्धत, त्यात काय बदल केले पाहिजेत, सरकारमध्ये काय बदल केले पाहिजेत, हे एक. आणि दुसरं की आपल्या जनता की जे ते तळागाळातले लोक आहेत त्यांना वर आणणं, त्यांना संधी देणं, हो का नाही, आणि त्यांची कौशल्य वाढवणं, की तो माणूस वर आल्याशिवाय देश वर येत नाही, हे लक्षात घ्या. की सरकार किती चांगलं असू देत, आपली जी जनता आहे त्या जनतेचा स्तर वर आणणं, आर्थिक स्तर असेल किंवा कौशल्य, ज्ञान हे असेल, तर हे दोन इतक्या साध्या गोष्टी आहेत आणि ह्या साध्या गोष्टी ज्या आहेत या प्रदेशात आपल्या आम्हाला दिसतात म्हणून मनात आल्या त्या मी बोललो. तर मग आपण लक्षात घ्या, आपण पुढच्या काही भागांमध्ये याबद्दलच बोलू. तर बाळासाहेब ठाकरेंना नाव ठेवण्याची इच्छा नाहीये, हो का नाही, की आपण ट्रम्प आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल मुख्यतः जरा बोललो. पण एक लक्षात घ्या की ज्या चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त केल्या पाहिजेत. कसं का असेना, शिवसेनेने महाराष्ट्राला हिंदुत्वाच्या मार्गावर नेलं हे प्रचंड मोठी चूक झाली की त्यांचा मराठी माणसांचा मुद्दा होता आणि त्यांचा मराठी माणसांचा पण मराठी माणसांचा नव्हता, तर अन्यायाचा मुद्दा होता. तर तो अन्याय राहिला बाजूला, मग अन्यायावरनं ते मराठीवर आलं, मराठीवरनं दक्षिण भारत, दक्षिण भारतावरनं उत्तर भारत आणि तिथनं हिंदुत्व. हा जो काय सगळा प्रवास आहे तो प्रवास आणि तुम्ही चाळीत संडासासमोर तांब्या घेऊन उभा राहायचा आणि तिथनं तुमच्या पिढ्या, राज ठाकरे असेल नाही तर उद्धव ठाकरे असतील, ह्यांचे मोठे मोठे बंगले, मोठे मोठे उद्योग, हा प्रवास दोन्हींचा अर्थ हा जनतेला कधीतरी कळेल. त्यामुळे हे जरा मराठी माणसांनी लक्षात ठेवावं आणि आपलं फोकस जो आहे तो स्वराज्यावर ठेवला पाहिजे आणि स्वराज्याला काय अभिप्रेत आहे ते आपण केलं पाहिजे. बाकी व्यक्ती काय करतायत आणि पुढच्या पिढ्या काय करतायत, मागच्या पिढ्यांनी काय केलं हे महत्वाचं नाहीये. आपण काय करायला पाहिजे हे महत्वाचं आहे आणि त्याच्यावर आपण फोकस करू. I hope you really like it. आवडला असेल सगळ्या मित्रांना सांगा आणि पुढच्या भागापासून आपण अजून काही गोष्टी स्पेसिफिक बोलूयात की सरकार कसं सुधारायचं आणि आपण आपली माणसं कशी सुधारायची. याबद्दल मी आता थोडा हळूहळू काही काही विशिष्ट गोष्टींवरती आपण बोलायला सुरुवात करू. ऑलराईट, चला, नाईस टॉकिंग टू you. पुढच्या वेळी बोलू. बाय.